सावरगाव हडप येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती साजरी, तर रामनगर ते जालना काढण्यात आली रॅली. जालना तालुक्यातील सावरगाव हडप येथे आज रविवार दिनांक 14 एप्रिल 2024 रोजी सकाळी 10 वाजता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी मौजपुरी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक मिथुन गोगे, दीपक आढाव यांच्यासह अनेक भीम अनुयायी उपस्थित होते. यावेळी मौजपुरी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक मिथुन घोगे यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन केलं. यावेळी सावरगाव हडप येथील ग्रामपंचायत सदस्य दीपक आढाव, सिद्धार्थ आढाव, सुभाष आढाव, माजी सरपंच ब्रह्मा आढाव, शरद भालेराव, नितीन खरात, सुधाकर गंगातिवरे, दादाभाऊ आढाव, विशाल आढाव, नंदू आढाव, राहुल आढाव यांची उपस्थिती होती. तसेच रामनगर येथून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेची रामनगर ते जालना रॅली काढण्यात आली. यावेळी रॅलीचे अध्यक्ष सुधाकर जाधव, सचिव अजय शिंदे, प्रेमानंद मगरे, दीपक आढाव, रंगनाथ खरात, आनंद मस्के यांच्यासह शेकडो भीम अनुयायी उपस्थित होते. सदरील रॅली ही चौधरीनगर येथे आली असता चौधरीनगर मित्र परिवाराच्या वतीने या रॅलीचं स्वागत करण्यात आलं. यावेळी शुभम इंगळे, ॲडव्होकेट राहुल चव्हाण, शरद छडीदार, स्वप्नील बोर्डे यांच्यासह अनेकांची उपस्थिती होती. जालना शहरातील मस्तगड येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ या रॅलीचा समारोप करण्यात आला आहे.